नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पेसा जिल्ह्यातील ग्रामसेवक पदाचा निकाल लागण्यास सुरुवात झालेला आहे. काल चौदा सप्टेंबर रोजी एकूण चार जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक या पदासाठी एकूण तीन हजार दोनशे बावीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे आणि त्यामधून अकराशे सत्तावीस विद्यार्थी पास झालेला आहे. कॅटेगरीनुसार बघितलं तर एस टी कॅटेगरीच्या सहाशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, एकशे चौतीस विद्यार्थी पास झालेला आहे. एन टी सीच्या एकशे अठरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिले, चौतीस विद्यार्थी पास झालेला आहे. एन टी डीच्या एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिले, साठ विद्यार्थी पास झालेला आहे. ओ बी सी कॅटेगरीच्या आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी पा पेपर दिलेला आहे, तीनशे बेचाळीस विद्यार्थी त्या ठिकाणी पास झालेला आहे. ई डब्ल्यू एसच्या नऊशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेला आहे, त्यामधून चारशे एकोणऐंशी विद्यार्थी पास झालेला आहे. ओपनमधून चारशे एक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहे. म्हणजे एकूण अकराशे सत्तावीस विद्यार्थी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील ग्रामसेवक या पदाच्या परीक्षामध्ये पास झालेला आहे. तुम्हाला माहीत असेल, I B P एसच्या दोनशेमधून दोनशे मार्क्समधून पंचेचाळीस पर्सेंट जे विद्यार्थी मार्क्स घेतात त्या विद्यार्थीच्या यादीमध्ये नाव असतात. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नांदेड जिल्ह्याचा सर्वात हायेस्ट मार्क्स आहे एकशे चौऱ्याऐंशी आणि ती आहे एक महिला कॅन्डिडेट आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या. त्यानंतर सगळ्यात खालच्या म्हणजे सगळ्यात कमी मार्क्स म्हणजे नव्वद असतात. मित्रांनो, हा पी डी एफ फाईलच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून हा P D F file download करू शकता आणि तुमच्या सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता.